नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट परीक्षा 2000 एप्रिलमधला प्रश्नपत्र एकमधील कंपल्सरीमधील प्रश्न. चला आता सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर अध्यापनाच्या स्मृती स्तरावर शिकविले तर विद्यार्थ्यांना रिकामी जागेच्या संपादनासाठी विलक्षण शक्ती मिळते. पर्याय दिले आहेत वास्तविक माहिती, सामान्यीकृत अंतर्दृष्टी, समस्या निवारण क्षमता. ऑप्शन दिलेले आहे केवळ सेकंड, केवळ एक, एक आणि दोन, दोन आणि तीन. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, केवळ एक, वास्तविक माहिती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, रिकामी जागा विचारात घेऊन शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडली पाहिजे. रिकामी जागा पर्याय दिले आहेत अध्ययनकर्त्याचे स्वरूप, साध्य करायच्या उद्दिष्टांचे स्वरूप, शिक्षकाचे स्वतःची क्षमता आणि निपुणता. पर्याय आहेत केवळ एक, बी आहे पहिला आणि दुसरा, तिसरा आहे पहिला दुसरा किंवा आणि तिसरा, चौथं आहे केवळ दुसरं. तर याचा अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक सी, 1, 2 आणि 3. म्हणजेच अध्ययनकर्त्याचे स्वरूप, साध्य करायच्या उद्दिष्टांचे स्वरूप, शिक्षकाचे स्वतःची क्षमता आणि निपुणता या गोष्टी विचारात घेऊन शिक्षकांनी अध्यापन पद्धती निवडली पाहिजे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, प्रतिभावंत विद्यार्थ्याचे मुख्य वैशिष्ट्य काय असते? तर आपल्या इथे प्रतिभावंत विद्यार्थ्याचे वैशिष्ट्य सांगायचे आहे. पहिले आहे ते अंतर्मुखी स्वरूपाचे असतात, ते त्यांच्या सहाध्यायांवर अवलंबून असतात, ते बहिर्मुख स्वरूपाचे असतात, ते त्यांच्या निर्णयामध्ये स्वतंत्र असतात. त्याचं अचूक असणारे पर्याय क्रमांक डी, ते त्यांच्या निर्णयामध्ये स्वतंत्र असतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 4, प्रौढ अध्यापनकर्त्यासाठी अनुदेशनामध्ये रिकामी जागा भर देण्याची गरज असते. इथे प्रौढ अध्ययनकर्त्यावर आणि अनुदेशनावर प्रश्न विचारला आला आहे. त्याचं पर्याय आहेत प्रक्रिया आणि शिकवण्याचा आशय यावर सारखाच, बी आहे प्रक्रियेवर कमी आणि शिकवण्याचा आशयावर जास्त, क्रियेवर जास्त आणि शिकवण्याच्या आशयावर कमी, प्रक्रिया आणि अध्ययनाचा परिपाक यांचा सारखाच. त्याचा अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक सी, प्रक्रियेवर जास्त आणि शिकवण्याच्या आशयावर कमी भर देण्याची गरज असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, विद्यार्थ्यांच्या विशिष्ट आशयाच्या आकलनाबाबतची स्पष्ट कल्पना रिकामी जागा मूल्यमापन देते. पर्याय दिले आहेत स्थाननिश्चिती, आकारिक, साकारिक, नैदानिक. त्याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक सी, साकारिक विद्यार्थ्याची विशिष्ट आशयाची आकलनाबाबतची स्पष्ट कल्पना साकारिक मूल्यमापन देत असते. त्यानंतर हे प्रश्न क्रमांक 6, रिकामी जागा हे गुणात्मक संशोधनाचे वैशिष्ट्य आहे. पर्याय दिले आहे संख्यात्मक प्रदत्तावर भर, सांख्यिकी विश्लेषणावर लक्ष, अर्थांचे आणि अनुभवांचे सखोल संशोधन. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक डी, प्रायोगिक पद्धतीचा आराखड्यास पक्के चिकटून राहणे. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, अर्थाचे आणि अनुभवांचे सखोल संशोधन हे गुणात्मक संशोधनाचे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 7, रिकामी जागा ही सकारात्मक संशोधनाची मर्यादा आहे. सकारात्मक संशोधनाची मर्यादा कोणती आहे ते आपल्याला दिलेल्या पर्यायामधून काढायचं आहे. पर्याय दिले आहेत अनुभवजन्य पुराव्यांचा महत्त्वाकडे दुर्लक्ष करणे, अतिजटिल सामाजिक घटनेला जास्त सुगम करण्याची प्रवृत्ती, व्यक्तिसापेक्ष अर्थनिर्वचन करण्यावर जास्त भर देणे, संशोधनामध्ये पक्षपातीला आणि वैचारिक मते यांना प्रोत्साहन देणे. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, अतिजटिल सामाजिक घटनेला जास्त सुगम करण्याची प्रवृत्ती ही सकारात्मक संशोधनाची मर्यादा आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 8, रिकामी जागा याला शैक्षणिक लेखनामध्ये उद्धरण असे म्हणतात. शैक्षणिक लेखनामध्ये उद्धरण कशाला म्हणतात हे आपल्याला इथे पर्यायामधून शोधायचं आहे. पर्याय दिले आहेत लेखकाच्या वैयक्तिक अनुभवांचा संदर्भ, माहितीच्या मूळ स्रोताला योग्य ते ऋणनिर्देशन किंवा क्रेडिट देण्याचा मार्ग, कथन वाढविण्यासाठी जोडलेला एक काल्पनिक मार्ग, समर्थनार्थ पुराव्याशिवाय समाविष्ट केलेले वैयक्तिक मत. त्याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक बी, माहितीच्या मूळ स्रोताला योग्य ते ऋणनिर्देशन किंवा क्रेडिट देण्याचा मार्ग याला शैक्षणिक लेखनामध्ये उद्धरण असे म्हणतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 9, रिकामी जागा प्रकारच्या संशोधन गैरवर्तनामध्ये फसवा डेटा तयार करणे किंवा खोटा तयार करणे याचा समाविष्ट आहेत. पर्याय दिले आहेत साहित्यिक चोरी किंवा वाङ्मय चौर्य, बनावटपणा, चुकीचे निर्वचन, पक्षपाती नमुना निवड. तर याचं अचूक उत्तर असणारे पर्याय क्रमांक बी, बनावटपणा. प्रश्न क्रमांक 10, शोधनिबंधामध्ये ग्रंथसूची तयार करण्यासाठी आणि तिचे व्यवस्थापन करण्यासाठी वापरले जाते. इथे रिसर्चमध्ये प्रश्न आलेला आहे.
पर्याय दिलेले आहे सांख्यिकी सॉफ्टवेअर, संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर, स्प्रेडशीट सॉफ्टवेअर, प्रकल्प व्यवस्थापन सॉफ्टवेअर. त्याचं अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक बी, संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर. याला आपण SSPS असं देखील म्हणतो. SPPS software वापरल्या जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.